आता घोळण्यासाठी आपण ह्या मडपंपाचाच वापर करतो, कारण आता माणूस घोळणच पाहिजे एवढं मटेरियल, त्याची काही गॅरंटी राहत नाही. तर ह्या दंडा बी ठेवला आहे घोळासाठी आणि ह्या पंप आहे. तर ह्या पाईप आपण याच्यात टाकायचा आणि त्याच टाक्याचा वाल चालू करायचा आणि मोटर चालू करायची. तर त्याला ते काय करल, तिथलंच मटेरियल घेईल आणि तिथंच पाडल. जे घोळण्याची प्रोसेस जे आहे ते आपण मोटरद्वारे करतो. समजा लाईन नाही आहे तर मग दंडा ठेवलाय, 5-10 वेळा आपण ते फिरवून घेऊ. आता हे 3 दिवस झाले इथं, तर 3 दिवसात पुरं पुरं मटेरियल आपण तिकडं त्या टाक्यात घेऊन घेऊ. म्हणजे हे टाकं, हे पाणी जमा होते इथं, याच्यासाठी पुन्हा हे टाकं तयार होऊन जाते. तर ते आता ह्या पाण्यात त्या पाण्यात फरक आहे. आता ते चौथ्या दिवशीचं पाणी राहते तिथं, चौथा, पाचवा, सहावा दिवस तिथं होऊन जाते. मग सातव्या दिवशी आपण त्याला ते गाळणी लावून उतरवून घेतो तिथं. तर त्याला त्या टाक्याला दोन वाल दिलेले आहे. दोन वाल कसे दिलेले आहे? एक एका फुटावर दिलेला आहे, दुसरा दुसऱ्या फुटावर दिलेला आहे. म्हणजे त्याच्यातला जो गाळगीळ राहते तो एका फुटाच्या खाली बसून जाते आणि पाणी पाणी आपण ते तिथं उतरवून घेतो. तिथं उतरवल्यावर ते तिथं एक फिल्टर लागलाय. आता ते साहेब जे बोलून राहिले होते का देता कसं, तर ते फिल्टर लागलेलं आहे. आता आपल्या इथं पूर्ण ड्रिप सिस्टम लागलेला आहे.